बघा, एका व्यक्तीने काही रक्कम पहिल्या 3 वर्षासाठी 5% दराने तर नंतरच्या 4 वर्षासाठी 3% तर शेवटच्या 3 वर्षासाठी 5% व्याजानं दिली तर जर त्या व्यक्तीला 5800 रुपये सरळ व्याज मिळाले असेल तर ती रक्कम कोणती? मुद्दल काढणे या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो लक्षपूर्वक ऐका, त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. लक्ष द्या. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. लक्ष द्या, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. वाघसर फक्त निमित्त आहे, वाघसरला काही येत नाही. लक्ष द्या. मग हा प्रश्न सूत्रपाठ असले लेकरांनो की कार्यक्रम संपते. हे सूत्र असतात या गणिताचे काही, जसं की प्रस्तुत प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र असं की प्रश्नामध्ये त्या व्यक्तीला मिळणारं हे एकूण व्याज दर्शवलं. मग सूत्र काय? सरळ व्याज मिळणारे सरळ व्याज या सोबत गुणीला 100 घ्या आणि भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत गुणीला दर अधिक मुदत गुणीला दर अधिक मुदत गुणीला दर, हे 3 टाइम दर्शवलं. हे 1, हे 2 आणि हे 3. हे सूत्र आहे. हे सूत्र पाठ असलं मेंदूच्या कपारीमध्ये म्हणा, मेंदूच्या एखाद्या कान्याकोपऱ्यामध्ये म्हणा, हे सूत्र यश मिळेपर्यंत पक्क लक्षात ठेवा लेकरांनो.
बघा, 5800 हे सरळ व्याज इथं मांडा. याच्यासोबत सूत्र सांगते, 100 गुणीला घ्या. आता पुढं लक्ष द्या, गोष्टी लक्षात घ्या. पहिल्या 3 वर्षासाठी म्हणजे हे पहिले 3 वर्ष मुदत आहे, त्यासाठीचा व्याज दर 5% आहे. इथं अधिक चिन्ह. दुसरी मुदत 4 वर्ष आहे, त्यासाठीचा व्याजदर 3% आहे लेकरं. इथं 3 घ्या गुणीला अधिक. शेवटचे 3 वर्ष मुदत आहे आणि त्यासाठी 5% व्याजाने, 5% व्याजाने म्हणजे 5% व्याज दराने असा अर्थ. या शब्दाला घाबरत जाऊ नका, म्हणून या 3 सोबत हे 5%. गोष्टी लक्षात घ्या. मग आता 5800 आणि गुणीला 100 असेच राहू द्या. छेदामध्ये 5 3 15 अधिक 4 3 12 अधिक 3 5 15. हे 5800 आणि गुणीला 100 असेच ठेवा. 15 15 30 10 40 2 42. आता याला संक्षिप्त करू, जसं की 2 गुणीला 21 42, 2 गुणीला 50 100. 5800 गुणीला 50 हा संपूर्ण गुणाकार 2,90,000 एवढा येतो. छेदस्थानी 21 आणि हा भाग लेकरांनो 13,809.52 असा जातो. हे एवढ्या लवकर पटपट केलं कसं सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, त्याच्या खानाखुना ताज्या असतात मेंदूत, म्हणून ह्या सगळ्या इन्स्टंटली ॲक्शन. लेकरांनो, प्रश्नामध्ये ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर 13,809.52. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांचा वेळ, पैसा आणि मेहनत वाया जाऊ नये, ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांना माऊली मला राबवतात, कष्टवतात, अहोरात्र गोरगरीब लेकरांच्यासाठी झिजवतात. हे महाभाग्य समजून मी ही गोरगरीब लेकरांची सेवा करतो. मी काही श्रीमंत नाही. असू द्या लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत.
सरावाने शीघ्रता प्राप्त होत असते, सरावाने तीव्रता प्राप्त होत असते. लक्षात घ्या. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास, कारण सराव. तुका म्हणे, तुकाराम महाराजांनी सुद्धा असं सांगितलं की ज्या गोष्टी अशक्य आहेत, शक्यतेच्या मापात बसत नाही, त्या गोष्टी सरावानं साध्य करता येतात. म्हणून हा ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा वाटू लागेल. गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.